रवींद्रजी गायकवाड सर महायुतीचे उमेदवार मान्य श्री अजयदादा पिंगळे आणि आदरणीय मंच असा उल्लेख करतो समोर जमलेले सर्व मतदार. आपण या अगोदर लोकसभेच्या आणि विधानसभेच्या इलेक्शनला मतदान मागायला ज्या ज्या वेळेस तडवळ्यामध्ये कुणीतरी आला असेल तर त्या त्या वेळेस आमदार होणारा माणूस खासदार होणारा माणूस हा त्याच्या घरामध्ये कुणीतरी राजकारण करणारा होतं. त्याच्या घरामध्ये कुणाचा तरी कारखानदारी होती. तो गडगंज श्रीमंत असणारा असायचा. अशा माणसासाठी मतं मागितली. परंतु आज तडवळ्यात पहिल्यांदाच एका गरीब कुटुंबातल्या शेतकऱ्याच्या पोराला मतदान मागण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. त्यांच्या घरात कुणीही श्रीमंत नाही गडगंज नाही पूर्वी कुणी राजकारणात नाही. अशा माणसाला मत मागण्यासाठी आम्ही आपल्या तडवळ्या गावात आलेलो आहोत. आम्ही तडवळ्यामध्ये मत मागत असताना आम्ही तडवळ्यामध्ये मत मागत असताना आपल्याकडे शासनानं केलेली अनेक कामं आहेत. लाडकी बहीण योजना असेल एक रुपयात विमा असेल तीन गॅस सिलेंडर असतील अशा प्रकारे शासनाने केलेले अनेक कामं आहेत. आता वेळ कमी असल्यामुळे मी थोडक्यात थोडक्यात देतो. म्हणजे आम्ही मतं मागताना शासनानं काय कामं केली? सर्वसामान्य माणसाला काय फायदा झाला? हे सांगून मतं मागणारी टीम एकीकडे आहे आणि दुसरीकडे एक वर्ग असा आहे की ज्यांना स्वतःची कामं सांगायची नाही फक्त खोटं नाटक काहीतरी सांगून मतं मागायची आहे मी लोकसभेला भाषण केलंय त्याची पुनरावृत्ती करणार नाही. परंतु अजितदादा आमच्या तडवळ्याला ऐतिहासिक पार्श्वभूमी अशी आहे की रायगडाच्या दिवाबत्तीचा खर्च या तडवळा गावानं केलेला आहे. शूरवीरांचं गाव आहे. या मातीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आले मुक्काम केला इथल्या गावाला संबोधित केलेला आहे. सामाजिक प्रतिष्ठा असणार रायगडाला दिवाबत्ती करणार हे गाव तडवळ आहे आणि या गावामध्ये राम मंदिर आहे. या तिन्ही पैकी एक जरी काम केलं तर या गावाचं देशामध्ये नाव होणार आहे. राम मंदिराला तुम्ही तीर्थक्षेत्राचा दर्जा दिला देशात नाव होणार आहे. राम मंदिर राहिलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक केलं तरी देशात नाव होणार आहे. आणि या दोन्हीपैकी एक जरी काम केलं तरी रेल्वे मंत्र्याला काही करून इथं रेल्वे थांबवावी लागणार आहे. परंतु परंतु खासदाराला खासदाराला इथं रेल्वे रोक केल्यानंतर रेल्वेच्या पुढे असा हात करून उभा राहतो परंतु रेल्वे मंत्र्याला एक पत्र देत नाही तर रेल्वे थांबवा म्हणून. ही नौटंकी बाजी झालेली आहे. आता पत्र देताना एक डोकीचं द्यायचं एक तडवळ्याचं द्यायचं फक्त नौटंकी बाज लोक खिळवून ठेवायची. आणि.